कर्मचाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. Social मीडियावर बातमीसुद्धा आलेल्या माध्यमातून काय कारवाई करण्यात आली?
सदरचा व्हिडिओ माननीय SP साहेबांकडून माझ्याकडे प्राप्त झालेला आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडील खामगाव ग्रामीणचे कर्मचारी दिसत आहेत. त्यांच्या छातीला कुठलीही नेमप्लेट नसतानाचा व्हिडिओ आहे. सदरच्या ह्याच्यामध्ये नक्की सत्यता काय आहे हे तपासण्यासाठी मी स्वतः त्याच्यात चौकशी करीत आहोत. त्याच्यामध्ये जर गंभीरपूर्वक काही आढळलं तर कायदेशीर कारवाई आम्ही निश्चितपणाने करू. निश्चित फॅक्ट त्याच्यानंतरच कळणार कळेल.